मित्रांनो, आपले ना संकट काय संपायचं नावच घेणार, पण हार मानायची नाही जीवनामध्ये. लगे रहो, लढते रहेंगे. काय झालं माहितीये का? मी आणले टरबूज आणि चाकूच नाही आणला, काढून ठेवलेला घरीच राहिला. मग आता आपल्याला थेट अश्मयुगात जावं लागन, 1857 मध्ये जाऊन जमणार नाही. आता आपल्याकडं काय शेतामध्ये कमी नाही, आपण डबर पाडली होती, त्याचे आता चिपरे पिपरे गोळा करावं लागते ना आपल्याला. डायरेक्ट अश्मयुगात जायचं, चाकू नाही म्हणून टरबूज खायचं सोडायचं नाही, खाल्लं जाईल टरबूज. हे बघा, आता हे दगड आहेत, आपल्याला सापडावं लागेल इथं. आम्ही ते डबर फोडलेली कसली बांधकामासाठी, ते आहेत पण लय मोठे ते सापडलं तर बरं. हे एवढले काय करायचंय, डोक्यात घालून घेऊ का? हे आहे पण हे धड शेंडाना बोडकान काहीच नाही, कामाचं नाही ते. बघा हे तर काय, हे तर माणसं कापायला घेत. हे एवढं नाही पाहिजे आपल्याला, आपल्याला चाकू सारखं पाहिजे साधन छोट. हे मोठं. मापात नाही ते, आपल्या आपल्या मापात बसत नाही ते. तेवढं कशाला, हे बघा किती मोठं. आणि हे आहे का मापात मित्रांनो? हे राईट मी बघितलं होतं ना इतिहासाच्या पुस्तकामध्ये, अशा टाईपचं सापडलंय आपल्याला. आता आपल्याला हे एक क्षेत्र लागन. कसं बघा ना, चाकू सारखं नरड कापून घेऊ का? हे कुणासाठी नरड बिरड कापून घ्यायचं नाही, पुरीसाठी तर कधी नाही. हा, आता आपल्याला हे एक शस्त्र सापडले, तुम्हाला शिकवतो मी कसं कापायचं. चाकू नसलं तरी टरबूज खायची सुट्टी द्यायची नाही. आता आपल्याला लकडी लागल, लकडी ही अशी तणतणी माहिती का तुम्हाला तणतणी काय म्हणते? हे अशी लकडी मोडून घ्यायची. चला आता थेट स्टुडिओ मध्ये जाऊ.